मुंबईला जातच नाही, कारण की आता मरियाईची जत्रा जवळ आली, त्याला ते आंतरवालीत मरियाईचं मंदिर पोतराजाला सोडता येणार नाही. आणि गेला तर जाऊ द्या ना, आम्ही वाट पाहतो त्याच्यात किती दम आहे. त्यांनी गेल्याच्या नंतर आम्ही ठरवू ना. आम्हाला त्याच्यावर गावोगाव करायची गरज नाही, आम्हाला त्याच्यासारखं लोकांना विनवणी करायची गरज नाही की बाबा तुम्ही माझ्यासोबत या, तुम्ही माझ्यासोबत या. त्यांनी मुंबईला गेल्याच्या नंतर आम्ही ठरवू, आम्हीसुद्धा काय उत्तर द्यायचं तर आमच्याकडे येणाऱ्या काळात आम्ही उत्तर देऊ त्याला नक्कीच. आम्ही आजपर्यंत जशास तसं उत्तर देत आलेलो आहे, तर येणाऱ्या काळातसुद्धा जशास तसं ईट का जवाब पत्थर से मिलेगा अशा परिस्थितीप्रमाणे आम्ही त्याला जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत.
मुंडे देखील म्हटल्या होत्या की सर्वच त्यांनी जे की नेते आहेत त्यांना आवाहन केलं होतं की मला न्याय द्या. तुम्ही SPना भेटणार आहात का? या संदर्भात, तपासासंदर्भात काही माहिती विचारणार आहात?
यामध्ये सध्या आंतरवाली सराटीचा पोतराजाने त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करणं आम्हाला योग्य वाटत नाही, परंतु ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळाला पाहिजे. महादेव मुंडेची मारेकरी लवकरच अटक झाली पाहिजे. SIT लावलीच तर ती जगासमोर SITने काय तपास केला हे जगासमोर आणला पाहिजे असं आमचं मत आहे. परंतु त्याच्या याच्यात आम्ही जाऊन आम्ही काय त्याच्यात मिळवायचं किंवा त्यांनी मिळवलं हे कोण मिळवलं हे कळणार नाही आणि त्याची पूर्ण श्रेय घेण्याचं काम पोतराज करील, त्यामुळं त्याला सध्या करू द्या. येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच ज्ञानेश्वरी ताईला न्याय देण्याचं काम जर त्याला नाही झेपलं तर आम्ही ते पुन्हा उचलण्याचं काम करू. त्यांचं वय झाल्यामुळं बुद्धी ढळलेली आहे. इतक्या उशिरा सांगणं म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण. मग त्यावेळेस तुम्ही काय करत होते, आतापर्यंत तुम्ही का बोलले नाही? उगं कुठंतरी राजकारणात काहीतरी चर्चा करण्यासाठी आता पवार, शरद पवार असतील, रोहित पवार असतील, हे अतिशय जातीवादी आणि हे जरांगेला पूरक वातावरण निर्माण करण्यासाठी वेगवेगळे वक्तव्य करण्याचं काम करतात. शरद पवारांनी तिथं आत्ताच कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये महात्मा फुले यांच्या चौकाची विटंबना झाली, तोडफोड झाली, तिथं शरद पवारांना बी तोंड उघडता आलं नाही आणि त्यांचा नातू शेमडा रोहित पवार त्यालासुद्धा तोंड उघडता नाही आलं, तिथं का बोलले नाही? म्हणजे उगं काहीतरी वेगवेगळे वक्तव्य सुटकणे सोडून द्यायचे आणि राजकारणामध्ये कुठंतरी जरांगेला पूरक वातावरण करण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु तो सगळा प्रयत्न आता ते संपलेले माणसे आहेत, त्यांच्यावर आपण आता येणाऱ्या काळात काही बोलणं बी योग्य नाही. ज्ञानेश्वरी ताईकडं दुर्दैवाने मी सुद्धा गेलो नाही, मला जाण्याचं त्यांचा आणि माझा संपर्क नाही, परंतु आता आमच्या आंतरवालीचा पोतराज तिथं वेळोवेळी जातोय, त्यांनी ती भूमिका घेतली, ठीक आहे, त्यांनी त्या ज्ञानेश्वरी ताईला न्याय देण्याचं काम करावं, आमचीसुद्धा इच्छा आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु त्यांनी आता न्याय देण्यासाठी काहीतरी मागणी केली, त्याच्यामध्ये SIT सरकारने लावली, परंतु ज्याच्या स्वतःच्याच बुडाखाली अंधार आहे त्याचीच पोतराजाचीच SIT लागलेली आहे. आता त्याच्याच SITमध्ये त्याचं काही झालं नाही, तर ह्या ज्ञानेश्वरी ताईंच्यासाठी तो लढतोय. महादेव मुंडे प्रकरणात SIT लागू झाली आणि काही होणार नाही असं मला वाटत नाही, कारण की आता कुठंतरी हे शांत करण्यासाठी SIT लावण्याचं काम केलं असेल. SIT लागली तर ते जगासमोर आलं पाहिजे ना, SITमध्ये काय तुम्ही तपास केला, काय SITमध्ये तुम्ही काय तुम्हाला सापडलं आहे, कोण गुन्हेगार आहेत, कुठे आहेत, काय, उगं काहीतरी ह्या पोतराजाला शांत करण्यासाठी SIT लावण्याचं काम केलं. खरं तर त्याच्याच बुडाखाली अंधार आहे, आता त्याची SIT पुन्हा गुंडाळून ठेवण्यात आली होती ती आता माझ्या मते लवकरच वर येईल आणि त्याचीच SIT लागेल. त्यावेळेस त्याला पळता भुई थोडी होईल. त्यामुळं कुठंतरी आता भावनिकतेचं सगळं नाटक सुरू आहे. आणि सोलापूर इकडं तिकडं फिरताना किती लोक आहेत, मोजके लोक आहेत, त्याच्यामागं समाज राहिलेला नाही. आणि खरं तर आता सगळा महाराष्ट्रातील बहुजन समाज शेती करणारा समाज आहे, त्यांनी समाजालासुद्धा वेठीस धरू नये. विनाकारण कुठंतरी घोषणा द्यायच्या आणि तो तर जाणारच नाहीत. गेला तरी समाजाला म्हणेन तुम्ही समोर जा, मी तुमच्या पाठीमागून आलो आहे, त्याच्यात दम राहिलेला नाही, तो जाणार नाही. आणि ही जाणार नाही काळ्या दगडावली रेग. हर घड गाडी का बैलगाडी का चारचाकी फोर व्हीलर गाडी हे त्यांनी अगोदर स्पष्ट सांगितलं पाहिजे. आणि गाडीला आता विधानसभा राहिलेल्या नाहीत आणि आता ह्या ज्या निवडणुकामध्ये तो वल्गना करतो, जे येणार नाही त्याला हे करू. मागच्या वेळेस त्यांनी ज्या वल्गना केल्या की मी छगन भुजबळला पाडीन, याला पाडीन, त्याला पाडीन, त्याला पाडीन, कुणाला पाडलं? आम्हाला तरी यश आलं. गेल्या वेळेसपेक्षा 18 आमदार आम्ही कमी करून दाखवले, परंतु आम्हीसुद्धा त्याचा तरी श्रेय घेत नाही. उगाच स्वतःची छाती बडवून घेण्यात कुठलाही आम्हाला इंटरेस्ट नाही, आम्हाला त्याच्यात कुठंतरी हौस नाही. त्याला आता हौस आहे त्या गोष्टीची, कुठंतरी प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करायचा, प्रत्येक गोष्टीला धमक्या द्यायच्या, पण धमक्या देऊन काहीही चालणार नाही, धमक्या देऊन काही होणार नाही. कारण की आता त्याचा लाडका मुख्यमंत्री नाही, कारण की त्याचा जो लाड करणारा, त्याच्या वल्गना केल्याच्या नंतर अध्यादेश काढणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता तोच अस्वस्थ आहे ह्या महायुतीमध्ये. त्यामुळं एकनाथ शिंदे जसे अस्वस्थ आहेत त्याचप्रमाणे हा सुद्धा अस्वस्थ आहे. त्यामुळं याचं काही होणार नाही आणि हा मुंबईला जाणार नाही,
आंतरवालीमध्ये.
आपला म्हणणं
नाही दाबू शकणार ना. प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेला काय झालं होतं, एकनाथ शिंदे स्वतः त्यांनी गद्दारी करून शिवसेनेतून बाहेर पडले होते. त्यांना गद्दारीचा ठसा पुसवण्यासाठी आणि समाज आपल्या जवळ करण्यासाठी एकनाथ शिंदेने तो केलेला प्रयोग आहे आणि तो प्रयत्न आहे. एकनाथ शिंदे त्याच्यात यशस्वी झाले असतील नसतील ते त्यांना माहिती आहे, परंतु तो प्रयत्न होता आणि त्याच्या प्रयत्नात जरांगेला त्याचा थोडा फायदा झाला. तर जरांगे काय डोक्यावर बसला, त्याला वाटलं याला बोललं की ते येतं, त्याला बोललं की ते येतं, तर आपण वल्गना केली की प्रत्येक गोष्ट. आता बघा ना तुम्ही किती दिवसाचा महाराष्ट्रभर परतो या, त्याला माणसं पाठवावं लागायला लागले. महसूल मंत्री बावनकुळेंकडे त्याला माणसं पाठवावं लागले किंवा आमच्या दादांना मुंबईला जाऊन देऊ नका, म्हणजे यांनी माणसं पाठवायचे आणि उगं काहीतरी पहिल्यापेक्षा पाचपट लोकं जाते. आता पहिल्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे पहिली गर्दी किती होती गावागावात, आजचं पोझिशन काय आणि गेल्या वेळेचं पोझिशन काय, 10% सुद्धा लोक राहिलेले नाहीत. लोकांना कळतंय याच्यामुळं EWS आरक्षण गेलं आहे, मराठा समाजाचं अत्यंत नुकसान झालं आहे आणि OBCमध्ये येऊन काय साध्य करणार आहे? फक्त याच्यामध्ये OBCंचं राजकीय आरक्षण धोक्यात आणण्यासाठी हा चाललेला खाटाटोप आहे, बाकी काही नाही. परंतु तुम्ही OBCंना स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून अडवताल, परंतु येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये OBC तुम्हाला लोकसभा विधानसभा जाण्यापासून अडवण्याचं काम करील. हे सुद्धा काळ्या दगडावरली रेग आहे आणि तुम्हाला येणाऱ्या काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळेल.
Jarange Patil मुंबईला पोहोचणार आहे तुमच्या ह्याच्यात काय?
कोण पोतराज का आंतरवालीचा मर्याईल सोडलेला पोतराज तो कसा जाईल? हे बघा, त्याला वेळोवेळी समाजाला फसवायची सवय लागली. तो मरीआईचं आंतरवाली सराटीतलं मंदिर सोडू शकत नाही, तो जाऊ शकत नाही, कारण की फक्त समाजाची दिशाभूल करायची, कुठंतरी चला म्हणायचं, जाऊ म्हणायचं, जाणार नाही. तो फक्त समाजाला पाठवण्याचं काम करीन. स्वतः मरीआईचं मंदिर तो सोडणार नाही, मरीआईच्या मंदिरातच पडून राहील. आणि योगायोगाने आता आषाढ का आखाड महिना लागलेला आहे, त्यामुळे ते मरीआईचं मंदिर सोडू शकत नाही आणि त्याला मुंबईला जायची भीती वाटू लागल्यामुळं त्याने आता त्याचे हस्तक, त्याचे कार्यकर्ते, त्याचे पदाधिकारी हे वेगवेगळ्या मंत्र्याला भेटण्यासाठी पाठवण्याचं काम सुरू केलं. काल परवा काहीतरी चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री उस्मानाबाद इथे धाराशिव इथे आले असता तिथे त्यांनी काही हस्तक पाठवले आणि सांगितलं की आमच्या दादांना मुंबईला जाण्यापासून रोखवा, आमच्या मागण्या मान्य करा. एकतर जरांगीच्या पोतराजाच्या मागण्या मान्य होणार नाहीत आणि त्या मागण्या मी म्हणतो त्याला जरी मुख्यमंत्री केलं तरी त्या मागण्या मान्य होऊ शकत नाहीत, त्या संविधानात बसत नाहीत, कुठल्याच कायद्यात नाहीत. मग आपण मागतोय काय, मिळू शकते काय? फक्त आपली प्रसिद्धी आणि आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी हे सगळा स्टंट चाललेला आहे, सगळा खटाटोप चालला आहे. समाजाचं काय नुकसान होतं आहे, समाजाचं काय वाटोळं व्हायला लागलं आहे, EWS गेल्याने समाजाचं काय नुकसान होतं आहे. खरं तर माझं असं मत आहे की मराठा समाजातील जे विद्वान लोक आहेत त्यांनी EWS आरक्षण गेल्यामुळं मराठा समाजाचं किती नुकसान झालं आहे हे आता जगासमोर समाजासमोर येऊन सांगितलं पाहिजे. ह्या अशा पोतराजाच्या मागं लागून समाजाचं काहीही भलं होणार नाही, कारण की याला कुठला अभ्यास नाही, काही नाही. खरं तर त्याला आता मरीआईच्या जत्रेत त्याच्या नावाने एक रेडा कापला पाहिजे आणि त्याला तिथं स्वस्त आंतरवाली सराटीतच राहून देण्याचं काम केलं पाहिजे समाजाने. आणि कोणाला आंदोलन करायचं असेल तर एखाद्या सुज्ञ आणि तज्ज्ञ माणसाने समोर येऊन मराठा समाजासाठी आंदोलन करावं.
आपण जर बघितलं की ते मुंबईला सुद्धा जाऊन आझाद मैदान, आझाद महाल, आता त्यांनी सरकारला असं सुद्धा इशारा दिलेला आहे.
हे बघा, 288 तो उभाच करणार होता ना. पूर्ण महाराष्ट्रातल्या समाजातील जे लोक इच्छुक आहेत अशा लोकांना फसवण्याचं काम केलं. सगळ्या लोकांना सांगितलं होतं की 288 आम्ही उभाच करणार आहेत, केलेत का? त्याप्रमाणे मुंबईला जाणारच आहोत अशी घोषणा आहे त्यांची, वल्गन आहे. परंतु मी तुम्हाला जसे 288, मी 288 नाही 88 सुद्धा उभा करू शकत नाही असं सांगितलं होतं, त्याचप्रमाणे आता मी तेच सांगतोय की 288 जसे उभा केले नाहीत तसं मुंबईला दौरा जाणारच नाही. आणि तुम्ही हे बघत राहा मी काय बोलतोय ते. मुंबईला जायला दम लागतो, त्याच्यामध्ये तो दम नाही, तो अंतरवालीतच वाकडं तिकडं पडून पुन्हा आता काहीतरी जवळ जसं तारीख जवळ येईल तसं त्याला कुठंतरी आजारी पडल, हॉस्पिटलमध्ये जाऊन पुन्हा ॲडमिट होईल. इथं नाही जमलं तर आता कुठंतरी त्या दिवशी लिफ्टचा स्टंट केला, कुठंतरी त्या विनाकारण बिचाऱ्या डॉक्टरांना त्रास देण्याचं काम, तिथं पाठीमागं शहागडच्या हॉस्पिटलला जाऊन पडला, आता औरंगाबादच्या संभाजीनगरच्या हॉस्पिटलला जाऊन पडल, बाकी काही जाणार नाही. आणि त्याचा जो मशिया होता, त्याचा जो लाड करणारा मुख्यमंत्री जातीवादी एकनाथ शिंदे हा आता त्याचेच हाल चाललेले आहेत. तेच त्या महायुतीमध्ये अस्वस्थ आहे, त्याच्यामुळं हे जे पोतराजे हा सुद्धा इकडं अस्वस्थ आहे. त्याच्यामुळं आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाही आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळं हा पोतराज जाऊ शकत नाही हे मी तुम्हाला आणि ती काळ्या दगडावरली रेघ आहे.